अवैध वाळू वाहतुकीवर महसूल व पोलीस प्रशासनाची कारवाई. तहसीलदार सचिन लंगोटे. सहा लाकडी होड्या केल्या नष्ट. पंढरपूर दिनांक पाच. अवैध वाळू उपसा व वाहतुकीविरोधात पंढरपूरच्या महसूल विभागाने धडक मोहीम हाती घेतली आहे. महसूल व पोलीस प्रशासनाच्या पथकाने चंद्रभागा नदीपात्रात अवैध वाळू वाहतुकीसाठी वापरण्यात येणाऱ्या सहा लाकडी होड्या जेसीबीच्या साहाय्याने पूर्णपणे नष्ट करण्यात आल्याची माहिती तहसीलदार सचिन लंगोटे यांनी दिली. पंढरपूर तालुक्यातील अवैध वाळू उपसा रोखण्यासह वाळूची अवैध वाहतूक करणाऱ्यांच्या विरोधात कारवाई करण्यासाठी प्रांताधिकारी सचिन इथापे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार सचिन लंगोटे यांनी विविध पथकांची नेमणूक केली आहे. दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी पंढरपूर शहरानजीकच्या चंद्रभागा नदी पात्रामध्ये अवैध वाळू वाहतुकीसाठी वापरण्यात येणाऱ्या सहा लाकडी होड्या जेसीबीच्या साहाय्याने नष्ट करण्यात आल्या आहेत. या कारवाईमध्ये मंडळ अधिकारी पंढरपूर विजय शिवशरण, ग्राम महसूल अधिकारी अमर पाटील, प्रमोद खंडागळे, संजय खंडागळे, महेश कुमार सावंत, गणेश पिसे, सचिन चराटे, पंढरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी श्री नागने सहभागी होते.